मित्रांनो, मी आता सध्या पुण्यातल्या Aga Khan Palace मध्ये आलो, जिथं महात्मा गांधीला काही दिवस कैद केलं होतं. हे माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतंय ना, हे Aga Khan Palace आहे. आता इथं सध्या मी बघतोय, एक्सप्लोर केलं आतमध्ये, पण मी असं एक्सप्लोर केलं की सगळं उलट साईडने केलं. सगळं सिरीज असते ना, ह्या एक नंबर रूम मध्ये असतं, दोन नंबर रूम मध्ये, पण तसं नाही केलं मी, सगळं उलट केलं. मी सगळे शेवटे शेवटून एक नंबरकडे आलो आणि एकटाच होतं, काय जास्त मला माहित नव्हतं. मी बघितलं तिकडे बाबा काम करायचं, हे त्यांचं काम चालू होतं साफसफाईचं, जिथं काही मेंटेन ठेवायचं असतं तेच करतायत. इथे जर बघितल्या सगळ्या गोष्टी एकदम भारी वाटतात आतमध्ये आल्यावर, निवांत. पुण्याच्या असं वाटत नाही की आपण पुण्यात आहे, कारण पुण्याच्या ह्या साईडला जर बघितला हा रोड आहे आणि आतमध्ये आल्यानंतर इतकं असं वाटतं निवांत वाटतंय, असं आपण गावाकडे आलो, एवढं फ्रेश एकदम. तुम्हाला दाखवतो इथून व्ह्यू का दिसतोय अजून माझा. हे बघा, एकच मिनिट, ब्लर होतोय, फोकस चेंज होत, त्याच्यामुळे थोडस हे होतंय. अरे भारी वाटतं एकदम रिलॅक्स. पुण्यात मी कितीतरी पुण्यात मी कितीतरी वर्ष राहिलो, पण इथं कधी यायला मला जमलं नाही ना, यायला मला कोणी सांगितलं सुद्धा नव्हतं. पण आज योगायोग योगायोग असा आला की तीन चार दिवस झालं मी पुण्यामध्ये आलो गावाकडून, आणि मला इथं इथं बोर व्हायला लागलं, म्हणून म्हणलं आताच आपण कुठंतरी फिरायला जावा. दोन चार ठिकाणं होती, मी ह्याच्या आधी व्हिडिओ अपलोड केला होता युट्यूबवर, तो बघितला असेल का नाही माहित नाही तुम्ही. त्यावेळेस मी म्हणलं होतं की मी पुण्यातल्या कुठल्या तरी एक शनिवार वाडा किंवा असे एक दोन ठिकाणी शंभर टक्के नक्की फिरायला जाईन, पण ते मला नको वाटलं. कारण का नको वाटलं माहितीये का? कारण मी ह्याच्या अगोदर मी लय वेळ तिकडे फिरलोय, लय वेळा मी तर रोडनी भरपूर पाठीमागून सगळे एरिया मी चेकआउट केलेलं. आता मी कुठे फिरू मला हा विचार पडला. तुम्हाला समोर मी जातो, तिथे यांचं काम करतोय, बागेला मेंटेन ठेवायचं. खरं नाही, स्कूल एंट्री होती घरी, पण मी फिरलो तर बॅक साईड एकदम पलीकडून डाव्या हातानेच आतमध्ये आलो. काय ना वीस रुपये दिलेत मी तिकीट फाडले, त्यामुळे पूर्ण फायदा घ्यायचा होता. इकडं पूर्ण फिरतो आता मी बघतोय. आतमध्ये तर फिरलो, आत्मा आतमध्ये मला फक्त महात्मा गांधीच्या दोन तीन जागेवरती त्या स्टॅच्यू दिसला. पण इथं बरेच लोक बाहेरून फिरायला पण येतात. तर चायना लोक ते कँग कँग कसं काहीतरी बोलतात, ते नेपाळी लोक सगळे दिसतात, ते पण लोक इथं बरेच येतात फिरायला. सगळ्यात जास्त मला तेच लोक जास्त दिसतात, आपल्या इथले जे महाराष्ट्रातले जास्त लोक नाही दिसले मला, बाहेरची लोक जास्त दिसली सगळी मस्त गोरी. अजून पण तुम्हाला दाखवतो, आता इथून मस्त दिसतंय.